मित्रांनो, निसर्गाने माणसाला एक असा चमत्कारी पदार्थ दिलाय ज्याचं पाणी करून स्किनवर लावा, त्वचेचा कोणताही त्रास बरा होईल. फक्त आठ दिवसामध्ये सर्दी दूर होईल. याच्या पाण्याने गुळण्या केल्यास शंभरीपर्यंत दात मजबूत राहतील आणि काही दिवस याचं पाणी प्या, नसांचे ब्लॉकेजेस संपवून हार्ट अटॅकची शक्यता नष्ट होईल. आपण अनेकदा हा पदार्थ तोंडात चघळतो, पण जर तुम्ही या पदार्थाचं विशिष्ट पद्धतीने पाणी बनवलं तर हा पदार्थ शरीरासाठी अमृत सिद्ध होतो. आणि निसर्गाचं वरदान लाभलेला हा बहुगुणी पदार्थ म्हणजे दिसायला छोटी दिसणारी पण औषधी गुणधर्मांची खाण असलेली लवंग. मित्रांनो, आपण लहानपणापासून लवंग तोंडात चघळतो, मसाल्यात वापरतो, पण आयुर्वेदात लवंगाचं विशिष्ट पद्धतीने पाणी तयार करून प्यायचा सल्ला दिला आहे. या पद्धतीने लवंगाचं पाणी तयार करून पिल्याने आपल्या शरीराला किती आश्चर्यकारक फायदे मिळतात याची आपल्याला साधी कल्पनाही नसते. अष्टांग आयुर्वेदात लवंगाला रक्तदोष निवारक मानलंय. रक्तदोष बिघडल्याने cholesterol, blood pressure, uric acid या समस्या उद्भवतात. पण जर लवंगाचं पाणी आयुर्वेदातील ऋषींनी सांगितलंय तशा पद्धतीने घेतलं तर या त्रासांमध्ये चमत्कार होतो. सर्वात आधी मी तुमचं जीवन ऊर्जामध्ये स्वागत करतो. जीवन ऊर्जा चिकित्सालयातील काही विशेष उपचारांच्या मदतीने गेल्या सोळा वर्षात गुडघा आणि मणक्याच्या गंभीर आजारांनी त्रासलेल्या हजारो रुग्णांना पुन्हा वेदनामुक्त जीवन मिळालं आहे. लवंगामध्ये युजिनॉल नावाचा महत्त्वाचा घटक व अठरा टक्के कापरासारखं दिसणारे एक तेल असतं. या तेलामुळे स्नायू लवचिक होतात, सांध्यांची सूज उतरते आणि वेदना कमी होतात. लवंगाचे हेच फायदे ऐकून अनेक जण लवंग फक्त तोंडात टाकून चघळतात, पण याने लवंगाचे उपयुक्त गुण तर मिळतच नाहीत, पण लवंगात असलेल्या तीव्र उष्णतेमुळे गालांच्या आतली त्वचा खराब होते. त्यामुळेच लवंगाचा पूर्ण फायदा मिळवण्यासाठी प्राचीन आयुर्वेदिक ग्रंथामध्ये लवंग वापरण्याची एक विशिष्ट पद्धत सांगितली आहे. मित्रांनो, लवंगामध्ये अँटी मायक्रोबियल गुणधर्म असतात, ज्यामुळे दातांना खराब करणारे बॅक्टेरिया नष्ट होतात. अभ्यासातून हे पण समोर आलंय की अठरा दिवस सलग लवंग तेलाने रोज गुळण्या केल्यामुळे तोंडातले बॅक्टेरिया फक्त कमीच नाही होत, तर दातांवर तयार झालेली पिवळी लेअर पण पूर्णपणे कमी होते आणि हिरड्या पहिल्यापेक्षा जास्त मजबूत बनल्या. जर तुमचे दात किडले असतील तर कोणतीही पेन किलर घ्यायच्या आधी एकदा एका कापसाच्या बोळ्यावर दोन थेंब लवंग तेल टाकून त्या कापसाला दुखणाऱ्या ठिकाणी ठेवून बघा, लगेचच वेदना कमी होते. आपल्या पूर्वजांना सुद्धा हे साधे सोपे उपाय माहीत होते. त्यांना याच्या मागचं सायन्स कदाचित माहिती नसेल, पण यांनी फायदा होतो हे त्यांना नक्कीच कळत होतं. पण लवंग वापरताना एक काळजी घेणं खूप गरजेचं असतं. जर आपली प्रकृती उष्ण असेल तर हा लवंगाचा उपाय अत्यंत कमी प्रमाणात करायचा असतो, कारण प्रकृती उष्ण असेल आणि लवंगाचा अतिवापर केला तर तोंड येऊ शकतं किंवा पित्त किंवा उष्णता वाढू शकते. लवंग बारीक करून तयार केलेलं चूर्ण मधात मिक्स करून त्याचं चाटण खाल्ल्याने खोकला, दमा आणि डोकेदुखी नष्ट होते.
जेवणाच्या आधी सैंधव मीठ आणि पाण्याबरोबर हे चूर्ण घेतल्याने तहान, पोटातला जडपणा हा कायमचा नष्ट होतो. हा उपाय एकदा नक्की करून बघा. लवंगाच्या याच फायद्यामुळे प्राचीन आयुर्वेदिक ऋषींनी लवंगादी चूर्ण, लवंगादी वटी, लवंगादी खंड, लवंगादी तेल, लवंगादी पानक अशा विविध स्वरूपांमध्ये लवंगाचा शारीरिक त्रास बरे करण्यासाठी वापर केला आहे. लवंगाच्या झाडाचा सुगंध अत्यंत मोहक असतो. अगदी एक एक किलोमीटरवरून पण लवंगाच्या झाडाचा सुगंध येतो. आपण ज्याला लवंग म्हणतो ती प्रत्यक्षात लवंगाच्या झाडाची फुलं असतात. जर तुमच्या त्वचेवर बेंट आल्यासारखे मोठे मोठे फोड आले असतील तर या लवंगाची पावडर करा, त्यात चार थेंब पाणी टाका आणि लेप बनवून फोड आलेल्या जागी लावा. दोन तीन दिवसात ते फोड आतमध्येच आपोआपच जिरून जातील. लवंगामध्ये युजिनॉल नावाचा एक अद्भुत घटक असतो जो कोणत्याही वेदना कमी करतो, शरीरातील टॉक्सिन्स कमी करतो आणि वातदोषांवर सुद्धा तो प्रभावी असतो. एका लवंगाची पावडर करून तुम्ही कोमट पाण्यात मिसळून सकाळी उपाशीपोटी घेतल्याने पचन सुधारतं, अंगदुखी कमी होते आणि गॅसेसचा त्रास सुद्धा कमी होतो. तुमची वातामुळे पोकळ झालेली हाडे पुन्हा भरीव करण्यासाठी आयुर्वेदात एका विशिष्ट पद्धतीने लवंगाचं तेल बनवायचा सल्ला दिला आहे. तुम्ही हे तेल एकदा वापरून बघा, बघता बघता वाताचे सर्व त्रास कमी होतील. आता आपण लवंगाचं युनिक तेल नेमकं कसं तयार करायचं हे जाणूयातच, पण त्याच्या आधी एक महत्त्वाची सूचना आहे. जर तुम्ही गुडघेदुखीने हैराण झाला असाल, गुडघ्याची गादी झिजली असेल तर गुडघेदुखी आणि कंबरदुखीच्या वेदनांवर खात्रीशीर आराम मिळवण्यासाठी एकदा जीवन ऊर्जाला नक्की भेट द्या. जीवन ऊर्जाने गुडघेदुखीवर अत्यंत इफेक्टिव्ह असे काही नॅचरल हिलिंग प्रोग्राम विकसित केलेत, ज्यात काही असे विशेष उपचार असतात ज्यांच्या मदतीने आजपर्यंत शेकडो व्यक्तींच्या गुडघेदुखीवर मोठा फायदा झालाय. आज भारतात गुडघ्याच्या त्रासांनी गंभीर स्वरूप धारण केलंय, पण जीवन ऊर्जाने शोधून काढलेल्या उपायांनी नैसर्गिकरित्या हाडांच्या वेदना दूर व्हायला मोठी मदत मिळू शकते. जर तुमच्या ओळखीमध्ये कुणाला गुडघ्याचा किंवा मणक्याचा असह्य त्रास असेल आणि त्या व्यक्तीला बरं व्हायचा कुठला योग्य मार्ग मिळत नसेल तर त्याला जीवन ऊर्जेतील तज्ज्ञ डॉक्टरांना नक्कीच संपर्क करायला सांगा. आता आपण पुन्हा व्हिडिओकडे वळूयात आणि लवंग तेल का वापरायचं हे समजून घेऊयात. लवंगाचं तेल हे वायुनाशक आणि उष्ण असल्यामुळे वात प्रकृतीच्या व्यक्तीने नियमितपणे लवंगाचं तेल त्वचेत मुरवलं पाहिजे. लवंगाचं तेल चोळल्यामुळे कोरडेपणा तर कमी होतोच, पण अंगाला चोळताना जी उष्णता तयार होते त्यामुळे वातामुळे आलेला थंडपणा पण दूर होतो. आणि लवंग तेलाच्या नियमित वापराने तुमच्या नसा मोकळ्या होतात, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होऊन वाताच्या त्रासापासून कायमची सुटका मिळते. तुम्ही फक्त आठ दिवस याचा वापर करा, तुम्हाला लक्षात येईल की सकाळी उठल्यावर जो गुडघा कडक असायचा तो आता लवचिक झालाय, आखडलेले सांधे मोकळे झाले आहेत, पायांवरची सूज उतरली आहे. तेल कसं बनवायचं ही पद्धत नीट समजून घ्या.
सर्वात आधी एक चमचा लवंग घेऊन तिला खलबत्त्याने बारीक कुटायचं आहे आणि त्यानंतर बारीक झालेली लवंग एका भांड्यात काढून ठेवायची. आता पातेल्यात एक कप नारळाचं तेल घ्या, ते गॅसवर मंद आचेवर ठेवा. गरम तेलात कुटलेली लवंग टाका आणि पाच ते दहा मिनिट गॅस मंद आचेवर ठेवून मिश्रण बारकाईने ढवळत राहा. लवंगाचा सुगंध आणि रंग दहा मिनिटांमध्ये तेलामध्ये उतरेल. आता गॅस बंद करा आणि तेल पूर्णपणे थंड होऊ द्या. आता लवंग आणि तेलाचं हे मिश्रण दोन दिवस आहे तसंच अंधाऱ्या जागी ठेवून द्या. दोन दिवसामध्ये लवंगाचा पूर्ण अर्क तेलामध्ये उतरेल. दोन दिवसानंतर हे मिश्रण गाळणीने किंवा सुती कापडाने गाळा. आता आपल्याकडे उरेल स्वच्छ लवंग तेल. हे तेल स्वच्छ काचेच्या बाटलीत साठवा. ही बाटली कोरड्या ठिकाणी ठेवा, तिला पाणी लागता कामा नये आणि एकदा बनवल्यावर हे तेल तुम्ही अनेक महिने वापरू शकता. पण हे तेल कधी आणि कसं वापरायचं हेच माहिती नसेल तर पूर्ण फायदा मिळणारच नाही. नैसर्गिकरित्या तयार झालेलं अत्यंत प्रभावी असं लवंग तेल तुम्ही दातदुखीवर वापरू शकता. कापसावर थोडं तेल टाका आणि दुखणाऱ्या दाताजवळ ठेवा. सर्दी आणि कफाचा त्रास असेल तर लवंग तेल रात्री झोपण्यापूर्वी छाती, पाठ आणि तळपायाला मॉलिश करा आणि उबदार कपडे घाला आणि रात्री ब्लँकेट घेऊन झोपा. आठ दिवसातच जुन्यातली जुनी मुरलेली सर्दी सुद्धा बाहेर पडेल. अनेकांचा सकाळी उठल्यावर वातदोषांमुळे अंग दुखतं, जॉईंट पेन होतात, स्नायू आखडतात, पायाची हाडे दुखतात, बोटे दुखतात. त्यासाठी खूप महागडे उपचार करून पण फायदा होत नाही. पण अशा पद्धतीने बनवलेलं लवंग तेल तुम्ही दुखणाऱ्या सांध्यावर चोळल्याने वातामुळे होणाऱ्या वेदना आटोक्यात येतात. तुम्ही वातविकारांसाठी लवंगाच्या तेलामध्ये जीवन ऊर्जाने बनवलेलं गवती चहा, पुदिना आणि कापूर यांचं जर तेल मिसळलं तर अशा तेलाचा आपल्याला डबल फायदा होईल. आणि हो, तेल चोळताना ते नेहमी हृदयाच्या दिशेने चोळलं गेलं पाहिजे. अशा मसाजमुळे हाडांमध्ये पुन्हा वंगण तयार होईल. मित्रांनो, फक्त लवंगाचं तेलच उपयुक्त नसतं, तर योग्य पद्धतीने बनवलेलं लवंगाचं पाणी पण अनेक आजारांवर रामबाण असतं. लवंगाचं पाणी हृदयाला लाभदायक, शीतल आणि पित्तनाशक असून शक्तिवर्धक सुद्धा असतं. हे पाणी शरीरातल्या विषारी घटकांना नष्ट करतं. लवंग पाणी खाल्लेलं अन्न पचवतं, जठराग्नी वाढवतं आणि शरीरात अन्न पचवणाऱ्या रसांची वाढ करतं. हे पाणी थायरॉइड, टॉन्सिल्स आणि घशाच्या रोगांवर सुद्धा रामबाण असतं. जर एखाद्या व्यक्तीस खूप तहान लागत असेल, उलटी होत असेल, तोंड कोरडं पडत असेल तर त्याला आठ दिवस लवंगाचं पाणी पाजा, मोठा फायदा दिसेल. आता आपण लवंगाचं पाणी तयार कसं करायचं बारकाईने समजून घेऊयात. आता आपण लवंगाचं पाणी तयार करण्याची आयुर्वेदात सांगितलेली सोपी आणि सरळ पद्धत समजून घेऊयात. तुम्ही लवंगाचं पाणी तयार करण्यासाठी दोन चमचे लवंग खलबत्त्याने हलकेशी कुटा, त्याच्यानंतर तिला चार लिटर पाण्यात टाकून ते पाणी रात्रभर तसंच ठेवून द्या. सकाळी उठल्यावर हे पाणी गॅसवर उकळायला ठेवा. जेव्हा पाण्याचं प्रमाण अर्ध होईल, म्हणजेच चार लिटर पाणी दोन लिटर राहील, तेव्हा गॅस बंद करा आणि पातेलं खाली उतरवा. जेव्हा लवंग रात्रभर पाण्यामध्ये भिजते आणि नंतर ते पाणी उकळलं जातं तेव्हा लवंगाचा सुगंध आणि लवंगाचे गुण त्या पाण्यामध्ये उतरतात.
हे पाणी जसं जसं जुनं होतं तसं तसं लवंगाचं तेल उडून जातं आणि पाण्याची तीव्रता कमी होते. म्हणूनच फक्त पाच दिवसांचंच पाणी आपल्याला तयार करायचं आहे. लवंगामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे हे पाणी पाच सहा दिवस टिकून राहतं, तरी तुम्ही प्रिकॉशन म्हणून हे पाणी फ्रीजमध्ये ठेवू शकता. पाणी प्यायच्या आधी एक ग्लास पाणी बाहेर काढा, नॉर्मल टेम्परेचर झाल्यावर प्या किंवा थोडं गरम करून प्या. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे पाणी कधी आणि किती प्यायचं असतं. पहिली तर गोष्ट, हे पाणी उष्ण प्रकृतीच्या व्यक्तीने रोज एक ग्लासाच्या वरती प्यायचं नाहीये आणि प्रकृती जरी उष्ण नसेल तरीही रोज एक ग्लास पाणी शरीरासाठी पुरेसं आहे. आता जर तुम्हाला डायबिटीज असेल किंवा तोंडाचे किंवा दातांचे प्रॉब्लेम असतील तर सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी एक ग्लास लवंग पाणी प्या. अपचन होत असेल, गॅसेसचा त्रास होत असेल किंवा भूक लागत नसेल तर दुपारच्या जेवणाआधी पंधरा मिनिट एक ग्लास लवंगाचं पाणी प्या. आणि जर तुम्हाला झोपेचा त्रास असेल, वजन कमी करायचं असेल किंवा नसांचे ब्लॉकेजेस घालवायचे असतील किंवा रक्त शुद्ध करायचं असेल तर रात्री झोपण्यापूर्वी एक तास आधी हे पाणी प्या. परिणाम बघून चकित व्हाल. मित्रांनो, दिसायला साधे सोपे वाटणारे आणि घरगुती पदार्थ जर योग्य पद्धतीने वापरले तर अगदी घरच्या घरी शरीर कायम निरोगी आणि तंदुरुस्त राहू शकतं. हेच आयुर्वेदिक रहस्य जीवन ऊर्जेच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर आणत आहोत. हा व्हिडिओ आपल्या जवळच्या व्यक्तींना नक्की शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याशिवाय जर तुमचे गुडघे झिजले असतील, स्लिप डिस्क, सायटिका किंवा गुडघ्याचे कॉम्प्लिकेटेड त्रास असतील तर एकदा तरी पुणे इथल्या जीवन ऊर्जा अस्थि चिकित्सालयात येऊन गुडघे आणि मणक्यांच्या त्रासांसाठी विशेष रूपाने बनलेल्या प्रभावी नैसर्गिक उपचारांची नक्कीच माहिती घ्या. साल दोन हजार नऊ पासून हाडांच्या वेदनेने त्रस्त हजारो व्यक्तींना जीवन ऊर्जाचा मोठा फायदा झाला आहे. स्क्रीनवर तुम्हाला अनेक आनंदी पेशंटचे फोटो दिसत असतील. जर योग्य वेळी तुम्ही जीवन ऊर्जाला संपर्क केला तर तुमच्या आयुष्यात ही पुन्हा नवीन आनंद येईल. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.